जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार हैद्राबाद मलकपेठेतील कांदा बाजार भाव हैदराबादचे तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज हैदराबादमध्ये जुने कांदे चाळीस गाडी व कर्नूल पंचावन्न गाडी कांदा आवक झाली होती. बाजारभाव एखाद दुसरे वक्कल पाच हजार रुपयापर्यंत विकले गेले, तर सुपर बिग गोळे कांदे चार हजार तीनशे ते चार हजार आठशे रुपये, एखादे वक्कल चार हजार नऊशे रुपयापर्यंत विकले गेले. मोक्कल साईज कांदे तीन हजार आठशे ते चार हजार दोनशे रुपये, मीडियम तीन हजार पाचशे तीन हजार आठशे रुपये, गोल्टा तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपये, एखाद दुसरे चार हजार रुपये, गुलटी दोन हजार पाचशे दोन हजार नऊशे रुपये, एखाद दुसरे तीन हजार रुपये, जोड कांदे पंधराशे ते दोन हजार रुपये, ॲव्हरेज क्वालिटी पंचवीसशे ते पस्तीसशे रुपये. कर्नूलमध्ये नवीन कांद्यांना पंचवीसशे ते पस्तीसशे रुपये, तर एखादे वक्कल तीन हजार आठशे रुपयापर्यंत विकले गेले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला.